नमस्कार मित्रांनो, माझ्या एक न्यू ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आज आलो चोरंभा इथे जंगलामध्ये बजरंगबलीचं दर्शन घ्यायला मित्रांनो. आज शनिवार आहे, आज घेऊया बजरंगबलीचं दर्शन मित्रांनो. पुऱ्या जंगलातला परिसर दाखवतो, मंदिराचा परिसर दाखवतो मित्रांनो. हे बघा, इथे मस्त पाण्याची पण व्यवस्था आहे मित्रांनो. हे बघा, हे टाकी आहे, पाण्याची व्यवस्था पण केली आहे. पूर्ण जंगल आहे मित्रांनो, हे जंगलमध्ये मंदिर आहे. झाले का पूजा तुझीवाली?
झाली, झाली पूजा.
झाली का? ओम नमः शिवाय, भोलेनाथ भगवान की जय. आता घेतले मित्रांनो बजरंगबलीचं दर्शन. आता फोडूया नारळ. एका झटक्यात फुटलं पाहिजे. हे का बघा मित्रांनो, नारळ एकदम. आधी ठेवू तिथं प्रसाद. या. आता ठेवूया बजरंगबली पाशी प्रसाद मित्रांनो. या. जय बजरंगबली, जय श्रीराम.